नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला टिफिनसाठी गावठी गवारची भाजी कशी बनवायची आणि अगदी झटपट आणि कमी साहित्यात तुम्हाला आज मी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, गवारच्या दोन प्रकार असतात, तर ही आहे गावठी गवार. दोन प्रकारच्या गवारच्या शेंगा असतात, तर इथे ही तुम्हाला ही गावठी गवार दाखवली आहे, तीच मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि दुसरी आहे याला चोपडी गवार म्हणतात. तर दोन प्रकारच्या अशा गवार असतात, तर ही पण सुकी भाजी करतात आणि गावठी जी असते त्याच्यात दोन प्रकारच्या भाज्या करतात, एक सुकी पण करतात, पातळ पण करतात. दोन्ही मी व्हिडिओ बनवलेले आहे, तर त्याचे व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर सर्वात आधी आपल्याला तेल लागणार आहे, तर इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. तर जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये एक मी 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, तर ते यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. तर कढीपत्ता तुम्ही बघू शकता, इथे मी तेल लावून कढीपत्ता ठेवला होता ना, तर तो व्हिडिओ कसा ठेवायचा तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे. थोडीशी धना पावडर टाकलेली आहे, तर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, तर लाल तिखट टाकलेलं आहे इथे मी 1 चमचा आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला आहे. तर हे व्हिडिओ सगळे बनवलेले आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर अशाच प्रकारे तुम्ही ही भाजी बनवू शकता. झटपट भाजी आहे, काही मसालेसुद्धा जास्त लागत नाही. आणि तुम्ही बघा, ही गावठी गवार आहे, गावावरून आणली होती, तर ती अशी कट करून घेतली आहे. त्याच्या शिरा असतात ना, त्या काढून टाकायच्या आणि छोटे छोटे हाताने त्याला कापायचं आहे. सुरीने ही शेंगा कापल्या जात नाही, म्हणजे कापत नाही, त्याच्या शिरा राहतात म्हणून हातानेच तोडायच्या असतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे यावरून आपल्याला, तर टिफिनमध्ये नेण्यासाठी, कारण ही भाजीला खूप चव असते आणि ज्या चोपड्या गवार असतात ना, तर त्याला इतकी चव नसते, पण बऱ्याच लोकांना त्या आवडतात, काही लोकांना अशा गावठी आवडतात. गावठी गवारला खूप जास्त टेस्ट असते. तर अशा प्रकारे गवार टाकल्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा मसाल्याचा अर्क आहे ना सगळ्या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी छान चविष्ट लागते आणि भाजी शिजते पण पटकन अशी परतवल्यामुळे. आता यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला ही सुकी टिफिनसाठी बनवायची आहे ना. तुम्हाला पातळ बनवायची असेल ना तर तुम्ही जास्त पाणी टाका. फक्त इथे मी 1 कपभर पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. आणि एक 6 ते 7 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. ही गवार शिजायला थोडासा वेळ लागतो आणि जी चोपडी गवार असते ना ती पटकन शिजते. तर तुम्ही बघू शकता आता 6 मिनटं झालेली आहे, तर अगदी छान मऊ झालेली आहे आपली गवार. तर आता यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. तर तुम्ही ते खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. ज्यांना ओलं खोबरं आवडतं ना तर ते लोक ओलं खोबरं वापरतात. तर आपल्या नाशिक साईडला बरेच लोक, नाशिक किंवा कोल्हापूर साईडचे लोक शेंगदाणे जास्त खातात, म्हणून शेंगदाण्याचा वापर भरपूर प्रमाणात करतात.
आता इथे मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर कूट कधीही घरात करून ठेवा, म्हणजे आयत्या वेळी तुम्ही भाजी बनवू शकता. आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही आपल्याला नंतर परत परतवून परत पुन्हा एक आपल्याला मिनिटभर फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आपली भाजी एक 6 ते 7 मिनिटात भाजी रेडी होते, खूप जास्त वेळ लागत नाही. रात्री जर भाजी निवडून ठेवली ना तर तुम्ही अगदी 7 ते 8 मिनिटात फक्त चपात्या होईपर्यंत आपली भाजी शिजून जाते. तर बघा आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी चविष्ट वरण भात करता तर त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. अगदी कमी मसाल्यात अगदी छान भाजी तुम्ही ही बनवू शकता आणि झटपट अशी टिफिनसाठी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे ही टिफिनसाठी तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.